गायकवाड यांनी माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून, मला तो शब्दही घेता येणार नाही असा शब्द वापरून हाकलून लावा असं त्यांनी त्या त्यांच्या बाईटमध्ये म्हटलेलं होतं. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की भुजबळ साहेबांनी सोळा नोव्हेंबरला स्वतःचा राजीनामा एकनाथ शिंदे, ते आपले देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांच्याकडे दिल्यानंतर ते अंबडच्या सभेला आले एल्गार मोर्चाच्या. आणि भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी जो त्याग केलेला आहे तो एक्क्याण्णव ब्याण्णवपासून, म्हणजे ज्यावेळेस शिवसेना सोडायची कोणाची हिंमत होत नव्हती त्यावेळेस त्यांनी ती शिवसेना सोडलेली आहे. आणि सुसंस्कृतपणा कशाला म्हणतात की एका आपल्या वडिलाच्या, भुजबळ साहेबांना आम्ही वडील मानतो. आज आमचे वडील जर हयात नाहीत, परंतु आम्हाला आज आमचे वडील वडिलाच्या जागी भुजबळ साहेब आहेत आणि म्हणून त्यांनी आमच्या या भावनांना ठेस पोहोचवली. त्यानंतर आमच्या एका कार्यकर्त्यानं, बागुल नावाच्या कार्यकर्त्यानं त्यांना फोनवरून प्रश्न विचारला. त्यावेळेस ते इतके भडकले की ती क्लिपिंग जर तुम्हाला आता ऐकवली तर तुम्ही ऐकू पण शकत नाही, एवढ्या घाणेरड्या भाषेत ती क्लिपिंग आहे. म्हणून मी या सर्व गोष्टीचा या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, भटके विमुक्त, ओबीसी, अल्पसंख्याक, दलित, एस सी, एस टी या सर्व समुदायाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये जो मराठा समाजाला त्यांनी आरक्षण, भुजबळ साहेबांना त्यांनी मराठा द्वेषी म्हटलं. माझ्याकडे एक फोटो आहे, मी तुम्हाला दाखवतो. दोन हजार सातमध्ये याच आमदार महोदयांना मी आदरणीय साहेबांना भेटण्यासाठी औरंगाबाद या ठिकाणी घेऊन गेलो होतो आणि त्यांची मी स्वतः त्या ठिकाणी भेट करून दिली. या फोटोमध्ये बघा, हे काय सांगतो हा फोटो, काय सांगतो हा फोटो.
अक्षय बोम थोडा खाली घे, थोडे खाली घे.
या ठिकाणी कोलवडचे माजी सरपंच.